जय साईनाथ भावांनो, शुभ सकाळ. आता निघालो आम्ही, 6:15 वाजलेले आहेत. तसंच बॅग वगैरे सगळं पॅक केला, फ्रेश वगैरे झालेलो आहे. ओम साईराम.
तुझ्या दर्शनाने सारे दुःख जाई, तुझ्या कृपेने.
पहिलं स्टेशन निघाले, 6:30 वाजलेले आहेत आता.
ओम श्री साई.
ओम साईराम. समीर माऊली.
साईराम माऊली, शुभ सकाळ.
साईराम.
shirdi ची ती वारी करू एकदा तरी, नको येड तू लावू, चल shirdi ला जाऊ.
वा बुवा वा.
साईराम.
ओम साईराम. शिर्डीला पोचलो आता. मसाला दूध आहे आज. ओम साईराम. ओम साईराम. जस्ट आत्ता नाश्त्याच्या हॉलला पोचले, 8:30 वाजलेत. पण पालखी ना आले, आता पालखी येईल, मग नाश्ता करू, मग दुपारच्या हॉलला चालायला परत चालू करू. ओम साईराम. मगाशीच पालखी आली आहे. ओम साईराम. आजचा नाश्ता आपला उपमा आहे, या नाश्ता करूया आपण. ओम साईराम.
सगळ्यांनी भगवे गमछेत ना हातात घ्यायचे ना, सगळ्यांचे गमछे हातात हेलिकॉप्टर सारखे फिरवायचे.
परत निघाले आम्ही आता दुपारच्या हॉलसाठी. 12 12:30 होणार आहेत. 11-12 किलोमीटर आहेत टोटल. भेटू मला मी दुपारी. ओम साईराम.
अरे ऊन केवढं आहे बघा. अजून 3-4 किलोमीटर बाकी असेल. अजून अर्धा पाऊण तास लागेल पोचायला. 11:30 वाजलेत. आपला प्रयत्न असा असेल की 12:15पर्यंत पोचू आपण. बघू आता. ओम साईराम. दुपारच्या हॉलला पोचले जेवणाच्या, मातोश्री लॉन्च हॉल. फायनली पोचलोय. 12:15 वाजलेत. जेवणाच्या हॉलला पोचले आता आपण. आता फ्रेश वगैरे होऊन थोडा आराम करू, आरती करू, मग जेवू. मग परत आपण संध्याकाळी कसाऱ्याच्या स्पॉटला पोहोचायचं आपल्याला. भेटूया तेव्हा आपण. ओम साईराम. पालखी आली आहे मागाशी आत्ताच. आता आरती होईल, मग जेवण होईल. सगळेजण आराम करताय आता आल्यानंतर. ओम साईराम. जेवायला या, जेवायला बसले आता. जस्ट जेवण वगैरे झाले, एकदम कडक जेवण होतं. थोडा आराम करूया थोडं. 3-3:15ला निघू कदाचित. दुपारचं संध्याकाळचं हॉल एकदम जवळच आहे. कसारा घाटाच्या खाली थांबतो आपण. 7-8 किलोमीटरचं अंतर असेल. संध्याकाळी 5-5:30पर्यंत पोहोचू आपण कदाचित. त्यावेळी तिकडे स्टे आहे आपला आज. भेटूया थोड्या वेळाने. ओम साईराम. आता निघतोय आम्ही आता या स्पॉटवरून.
ओम श्री साईनाथाय नमः. गेल्या कित्येक वर्ष श्री साई सेवा भजन मंडळ आम्ही आपल्या shirdi ला आपल्या आशीर्वादाने आपल्या कृपेने येत आहोत.
4:30-4 वाजले असतील. एक एक दीड तास चालायचं फक्त आम्हाला आता. कसाऱ्याच्या खाली थांबणार आहे आम्ही.
सालाबादप्रमाणे पालखी दरवर्षी सुखरूप जाते, त्याचप्रमाणे याही वर्षी हा पालखी सुखरूप जावा येणारे संकट विघ्न सर्व दूर करावे साई, सर्व भक्तांचे संकट विघ्न.
मग उद्या सकाळी डायरेक्ट 4-4:30ला कसारा घाट चालू करू चढायला. भेटू आपण संध्याकाळी आता. ओम साईराम. आता जस्ट कसाराला पोहोचू आम्ही. आणि मयूर माऊली भेटलेत आपले खोपटचे.
साईराम.
ओम साईराम माऊली. म्हणजे मगाशीच आपण आलेलो आहे 6:30 वाजता लतीफवाडीला पोहोचलो आता आपण. आपला हा स्टे आहे. लतीफवाडी ही कसारा घाटीच्या स्टार्टिंगला एक लेफ्टला गाव आहे, तिकडे आपला स्टे आहे आपला. आज थोडा फ्रेश वगैरे होतो, मग भेटूया आपण परत. ओम साईराम. आता भजी वगैरे खाऊन आलो आम्ही वरती. कशी वाटली भजी?
एक नंबर फुल कांदा भजी चटणी मार्के
मस्त, दरवर्षी प्रमाणे यार. साईराम.
काय बोलता, कशी वाटली भजी MD माऊली?
कसाऱ्याची फेमस.
एकदम एकदम मस्त, छान छान, अप्रतिम.
हा ना, काय मग काय बोलता, ह्या स्पॉटला कसं वाटतंय आपल्याला? बरं वाटतं दोघांना?
हे माऊली आले.
या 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 या
हे कोण आलं? बापरे, आपण आतुरताने हिची वाट बघत होतो, ते फायनली आले. 7:30 वाजले आता.
या या या.
आपण 6 वाजता आलेलो आहे ह्या स्पॉटला
काय आलाय तुझा फोन का नाही लागत आहे?
या या माऊली या.
आणि 7:30 वाजता हे दोघं माऊली आलेले आहेत. काय रे बाबा, काय आलं तुझ्या लेट काय झालं तुम्हाला?
फोन काय नव्हता लागत?
चक्क 2 तासाने आमचे माऊली आलेत.
फोन का नाही लागत आहे?
फोन स्विच ऑफ झाला.
वा
काय झालं का तुम्हाला दोघांना एवढा?
स्पॉट वर निघालो लास्ट निशाण्यासोबत, चक्कर येऊन पडला भाऊ.
हा काय बोलतो, मग 1.5 तास.
वा वा वा.
हे टाळ्या तर झाल्या पाहिजेत त्यांच्यासाठी.
वा.
तुला भेटला नाही भेटला भेटला नाही, फोनच नाही भेटला.
नाही, कोणच नाही, फोन स्विच ऑफ, कोणाला कॉल करू?
माऊली बोलतात.
हा, मग त्याला फोन.
माऊली बोलतात उद्यापासून मी पहिल्या निशाणला चालणार आणि shirdi त लवकर पोहोचणार. म्हणजे 5व्या दिवशी पोहोचतील का? मला वाटतंय पुढच्या वर्षी तुम्ही येणार, म्हणजे येणार ना?
हो, पुढच्या वेळी नवस आहे त्याचा बिजा चपल्याला.
काय बोलतो, विदाउट चप्पल आहे काय? आम्ही विकीने नवच घेतलाय, विदाउट मोबाईल चालायचे.
हो साईराम, त्यासाठी एकदा टाळ्या यार. या माऊलींनी 7 दिवस मोबाईल नाही वापरलाय.
साईराम.
कसे राहिली आपलं, कसे राहिले असतील.
क्या बात है.
खूप काय गोष्टी आहेत कामावरच्या सुद्धा. आणि
आणि एकदा आपल्या ब्लॉगर साठी पण टाळ्या. रोज सकाळी आंघोळ करतायत.
हो,
धन्यवाद धन्यवाद.
3च दिवस गेले, अजून 3 दिवस बाकी आहेत. बघूया पुढचं काय होतंय काय नाही.
चला भेटू आपण आता जेवताना. ओम साईराम. ओम साईराम. जेवायला या, शेवभाजी आहे आज जेवायला. जेवण घेऊया आधी, मग भेटू मग रात्री परत. ओम साईराम. जय साईनाथ भावांनो. ब्लॉग एंड करतो आपल्या इथे. नक्कीच कमेंट करा की कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला. फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
खूप झोप आली आहे साईराम, खूप झोप आली.
भेटू उद्या आपण ह्याच ब्लॉगमध्ये. ओम साईराम.